बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमधील वणी गडावर खासगी वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे भाविक संतप्त झालेत. पोलिसांबरोबर बाचाबाची देखील झाली. नवरात्रोत्सवामध्ये खासगी वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतलाय, त्यामुळे भाविक संतप्त झाल्याचं पाहायला मिळते. पोलिसांबरोबर त्यांनी बाचाबाची केली आहे. आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे, मात्र इथे महामंडळाचा ढिसाळ कारभार बघायला मिळतोय. सकाळपासूनच सप्तशृंगी गड वणी इथे नवरात्रोत्सवाची तयारी पूर्ण झालेली आहे, मात्र खासगी वाहनांना वर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे.
महामंडळाचं कुठलंही नियोजन नाही. हा धंदा सर्व महामंडळाचा आहे. महामंडळाला पैसे जातात तरी महामंडळाची कुठली सोय नाही. इथं बसेस नाही.
एक बस अवेलेबल नाही सकाळपासून.
रात्री बस बसेस पाहिजे होत्या, एकही बस इथं अवेलेबल नाही. 2 तास झाले आम्ही इथं उभे.
इथे वणी देवस्थान गडावर जाण्यात एकही बस अवेलेबल नाही. 2 तास झाले. पोलीस प्रायव्हेट गाड्यावरती सोडत नाहीये आणि अरेरावीची भाषा चालू आहे सगळ्यांची इथे. आणि लेडीजसाठी कुठलीही कशाची व्यवस्था केलेली नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही, बसण्याची व्यवस्था नाही. आणि अशी यात्रा समितीचं नियोजन आहे वणीगडाचंही.
किती वाजेपासून थांबले?
6, 6:30 वाजेपासून थांबलो आम्ही इथं.
6:30 वाजल्यापासून आम्ही इथे.
तर खासगी वाहनांना बंदी घातल्यामुळे भाविक इथले संतप्त झालेले आहेत. पोलिसांबरोबर देखील बाचाबाची केली आहे. बराच वेळ त्यांना तिष्ठत खाली उभं राहावं लागतंय. खासगी वाहनं नेऊ दिली जात नाहीयेत, त्यामुळे भाविक संतप्त झालेत.